आता तिसऱ्या पर्वामध्ये ही साडेसाती आहे आणि उतरती कळा आहे, त्यामुळे त्या उतरती कळेमध्ये मला तो थोडासा त्रास होतोय असं तुमचं म्हणणं आहे. पण ह्यापूर्वी 7.5 वर्षापूर्वीसुद्धा मला त्रास होत होता आणि अशाच प्रकारचा, किंबहुना ह्यापेक्षा थोडासा जास्त असेल. जन्मरास कुंभ असताना सुद्धा त्याची एक लग्नरास सुद्धा आहे, कर्मरास सुद्धा आहे, ज्याला ज्योतिषशास्त्रामध्ये लग्नरास म्हणतात. आता ही रास त्यांची कोणती आहे तर मकर आहे. नमस्कार मित्रांनो, sanatanivastav या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, ज्योतिषशास्त्र हे अगाध शास्त्र आहे, हे थोतांड नाही आहे. हे समजून घेण्यासाठी त्या दृष्टीने बघणं गरजेचं आहे, शास्त्र आणि विज्ञानाच्या दृष्टीने. आता एक नुकतंच एका व्यक्तीने माझ्याशी संपर्क साधला होता. त्या व्यक्तीचं नाव साहिल. त्या व्यक्तीची जी रास आहे ती आहे कुंभरास. त्यांनी मला काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नाचे उत्तरही मी त्याला दिले, त्याला साजेशी, त्याला ती पटलीसुद्धा. पण त्यानंतर त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला. ते काय म्हणाले, केळुसकर साहेब तुम्ही सांगताय ते मला मान्य आहे, साडेसाती मला आता आहे, हे 7.5 वर्ष आणि हे तिसरं पर्व चालू आहे असं तुमच्या म्हणण्याप्रमाणे. आता हे तिसऱ्या पर्वामध्ये ही साडेसाती आहे आणि उतरती कळा आहे, त्यामुळे त्या उतरती कळेमध्ये मला तो थोडासा त्रास होतोय असं तुमचं म्हणणं आहे. पण ह्यापूर्वी 7.5 वर्षापूर्वीसुद्धा मला त्रास होत होता आणि अशाच प्रकारचा, किंबहुना ह्यापेक्षा थोडासा जास्त असेल असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. तर मी त्यांना विचारलं की बाबा ठीक आहे, तुम्ही जे मला प्रश्न विचारतायत, तुमची जी रास आहे त्या राशीनुसार जे तुम्ही मला कुंडली तुमची पाठवली आहे त्यानुसार मी तुम्हाला प्रश्नाची उत्तरं दिली. तुम्ही एक काम करा, तुमचं जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण पाठवा, मी तुमची पूर्ण पत्रिका काढतो, त्याच्यावरती अभ्यास करतो आणि मग तुम्हाला त्याचं उत्तर देतो. मित्रांनो, मी मुद्दामून हा व्हिडिओ बनवतो आहे, फक्त त्यांच्या एकट्या व्यक्तीलाच त्या प्रश्नाची उत्तरं मला द्यायची नाही आहे. ह्यासारखे अनेक व्यक्ती असतील, अनेक जातकं असतील की त्यांच्या आयुष्यात सुद्धा हे प्रश्न असतील. आता हा प्रश्न काय आहे तर कुंभ राशीची व्यक्ती आहे, पण कुंभ राशीची व्यक्ती असताना, जन्मरास कुंभ असताना सुद्धा त्याची एक लग्नरास सुद्धा आहे, कर्मरास सुद्धा आहे, ज्याला ज्योतिषशास्त्रामध्ये लग्नरास म्हणतात. आता ही रास त्यांची कोणती आहे तर मकर आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ही त्यांची रास कोणती आहे, मकर रास आहे. मग माझ्या लक्षात आलं, ध्यानात आलं, परत त्यांची ती कुंडली बघितली, त्या ग्रहांची रचना बघितली, ग्रहांचं स्थित्यांतर बघितलं, ग्रहांचं चलन बघितलं, सर्व बघितलं, सगळे मोकळे आकडेमोड केली आणि त्यानंतर एक गोष्ट लक्षात आली.
महत्त्वाची गोष्ट थोडक्यात, मी जास्त म्हणणार नाही, जास्त तुम्हाला ज्योतिषाच्या माध्यमातून काय सांगत बसणार नाही. थोडक्यात तुम्हाला समजेल अशा काही गोष्टी मी तुमच्या लक्षात आणून देईन आणि त्या साहिलने सुद्धाही ऐकावं. हा व्हिडिओ बनवल्यानंतर मी त्यांनाही हा व्हिडिओ मुद्दामून पाठवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या आप्तेष्टांबरोबर शेअर करा, तुमच्या परिवाराबरोबर शेअर करा, तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर करा. हा महत्त्वाचा विषय आहे, कारण आपण फक्त जन्मरास बघतो आणि जन्मराशीवरून आपण आकडेमोड करतो. बऱ्याच वेळा असंच घडते. पण त्याबरोबर कर्मरास म्हणजे तुमची लग्नरास ही सुद्धा महत्त्वाची आहे, ती सुद्धा बघणं गरजेचं आहे. आता इथे असा काय प्रश्न निर्माण झाला आहे, तो प्रश्न तुमच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे. म्हणून या विषयाकडे तुम्ही गांभीर्याने बघा. म्हणून या व्हिडिओला मी शीर्षक दिलं आहे, त्याच्यात गांभीर्य हा शब्द वापरला आहे. गंभीरपणे पहा, गंभीरपणे हा व्हिडिओ समजून घ्या. मित्रांनो, विषय कसा आहे की त्यांची जी कर्मरास आहे, लग्नरास आहे, ही आहे कोणती तर मकर. म्हणजे मकरेला सुरुवातीला साडेसाती लागली होती आणि त्या मकरेमधून नंतर पुढे ही कुंभ राशीत आली. म्हणजे लागोपाठच त्या राशी आहे. बऱ्याच वेळा लागोपाठ असतील, म्हणजे आता ही मकर आणि कुंभ किंवा कुंभ आणि मीन असेल किंवा वृश्चिक आणि मकर असेल आणि लागोपाठ असतील, तर लागोपाठ त्या साडेसातीचा असर परिणाम त्याच्यावरती होत असतो. आता विषय कसा झाला आहे, हे दोन्ही राशी एकाच्या मागोमाग आले आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, या दोन्ही राशीचा स्वामी हा शनी आहे, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. इतर राशीचा जो स्वामी आहे, सूर्य असेल, मंगळ असेल, म्हणजे त्याचे स्वामी वेगवेगळे आहेत, पण ह्या राशीचा स्वामी, या दोन्ही राशीचा स्वामी हा शनी आहे आणि त्या शनीचा प्रभाव अधिक प्रमाणात त्याच्या जीवनावर पडत असतो, त्या दोन्ही राशीच्या जीवनावरती, आणि तो काटेकोरपणे त्याच्यावरती प्रभाव टाकत असतो, कारण तो त्या राशींचा स्वामी आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आता ह्या जातकाला, याला साहिलला जो प्रश्न निर्माण झाला, त्याच्या आयुष्यात जो प्रश्न निर्माण झाला, त्याला कारण का, त्याच्या मागे जी हे आहे आपली मकर रास आहे, कुंभ राशीच्या अगोदरची मकर रास, ती कोणती आहे, कर्मरास, लग्न रास. ह्या कर्मराशीचा त्याच्यावरती परिणाम झालेला आहे. म्हणून ते म्हणालेत ना, त्यांनी प्रश्न विचारला की ह्या अगोदर सुद्धा म्हणजे 7.5 वर्षाच्या अगोदर सुद्धा बरीच वर्ष मला त्रास होत आहे. बरीच वर्ष म्हणजे ते 7.5 वर्ष, म्हणजे एकूण किती झाली आता, 15 वर्ष झाली. आणि 15 वर्षाचा कालावधी त्यांना भोगावा लागतो.
आणि मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट, ही जी साडेसाती लागते ना, त्या साडेसातीच्या अगोदरसुद्धा त्याचे परिणामाला सुरुवात झालेली असते, एक वर्ष अगोदर आणि एक वर्षानंतर. म्हणजे तसं बघायला गेलं तर 8.5 वर्ष हा त्रास असतो. म्हणजे 8.5 जर वर्ष आपण पकडलं, 8.5 8.5 किती आल्या, किती झालं, 17 वर्ष. 17 वर्षाचा हा भोग आहे, हा भोग त्याला भोगायचा आहे. म्हणून मी त्या साहिलला सांगतोय की बाबा, तुमच्या आयुष्यात जी साडेसाती सुरू झाली आहे ती कुंभ राशीला साडेसाती लागली, त्यापूर्वी साडेसाती लागलेली आहे, म्हणजे त्या मकर राशीला. आणि परत ती रास कोणती आहे तर लग्न रास, कर्मरास आहे. म्हणजे तुमच्या कर्मावरती, लग्नावरती, तुमच्या व्यवहारावरती, व्यवसायावरती त्याचा 100% परिणाम होणार. त्यामुळे तुमचा आर्थिक, मानसिक आणि शारीरिक हा जो त्रास तुम्हाला होतोय त्याला कारण ती साडेसातीला सुरुवात मकर राशीपासून झालेली आहे आणि ती कुंभ राशीपर्यंत अगदी सतत चालत आली आहे. हे शेवटचं पर्व आहे आणि या शेवटच्या पर्वामध्ये म्हणजे दिवा विजताना फडफडतो, विजताना फडफडतो तसा म्हणजे जास्त त्या प्रमाणात तो दिसतो की त्याची ज्वाला पेटलेली, भडकलेली, कारण तो फडफडत असतो, विजत असतो. तशीच आता त्याचे परिणाम तुम्हाला अधिक अधिक दिसतील ह्या कुंभराशीच्या जातकांना, कारण तो दिवा विजतोय आता. तो विजताना तो जास्त फडफडणार, जास्त त्रास देऊन जाणार, पण तो त्रास देऊन जाताना तुम्हाला आणखीन सबळ, आणखीन बळकट करणार आहे. आणि बळकट करून घ्यायचं असेल, समजून घ्यायचं असेल तर प्रत्येक परिस्थितीवरती बारकाव्याने लक्ष द्या, मन स्थिर ठेवा, श्रद्धा आणि सबर ठेवा. पाठीमागे माझ्या सद्गुरूंची तसबीर आहे, त्यांचे बोल आहे श्रद्धा आणि सबर. श्रद्धा ठेवा आणि सबर ठेवा. मित्रांनो, तुम्हाला जे काय फळ मिळणार आहे कुंभराशीच्या जातकांना त्या तिसऱ्या पर्वानंतर किंवा तिसऱ्या पर्वाचा अस्त होण्यापूर्वी तो अगदी मुबलक मिळणार आहे. तुमच्या काय म्हणतात, तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छांच्या दाम दुपटीने तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे काय म्हणतात त्याला, एक शब्द वापरतात की मनी ध्यानी नाही आपले, असं होईल, असं घडेल, अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहे. देव आपण मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे, अशाच गोष्टी घडणार आहेत. त्यामुळे श्रद्धा आणि सबर ठेवा, माझ्या मनावरती संयम ठेवा, ताबा ठेवा, विचलित होऊ नका, कारण हा दिवा विझतोय. हा आता जे तिसरं पर्व आहे हे संपुष्टाच्या मार्गावर आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त त्रास देऊन जाणार आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? तर त्या त्रासाला काय करा, स्वीकारा. त्या त्रासाला अगदी काय म्हणतात, सामोरे जा.
आणि मन स्थिर ठेवा. लक्षात आलंच असेल साहिल साहेब, साहिल भाऊ, साहिलजी, की तुमची जी रास आहे ती कुंभरास आहे, जन्मरास, पण तुमची कर्मरास ही मकर आहे. आणि ह्या मकर राशीमुळे तुम्हाला सुरुवातीचे 7.5 वर्ष आणि नंतरचे हे कुंभ राशीमुळे नंतरचे 7.5 वर्ष, असे हे 15 वर्ष आणि मागे आणि पुढचे जर आपण हे पकडला, वेळ पकडला, कालावधी पकडला तर 2 वर्ष, म्हणजे 17-18 वर्ष तुम्हाला याचा त्रास अनुभवावा लागला आहे. त्या त्रासातून तुम्ही गेला. जास्त आपण ह्याच्यावरती डिटेलमध्ये जात नाही आहे, पण थोडक्यात तुम्हाला मी आगाह केला, सावध केला आहे. तुम्ही घाबरून जाऊ नका, मन स्थिर ठेवा. जे काही तुम्ही आता काय म्हणतात त्याला, सबर ठेवून जे काय तुम्ही दिवस कंठले काढले, जगलाय, त्याला पुढे जाऊन आणखीन जगवा. आणि जगवण्यासाठी तुम्हाला मन स्थिर शांत ठेवावं लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये जे तुम्हाला दाम दुपटीने मिळणार आहे त्याचं स्वागत करावं लागेल. त्यासाठी व्यसनाच्या आधारी जाऊ नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, एवढी कळकळीची विनंती आहे. एकदा तुम्ही जर व्यसनाच्या आहारी गेलात तर त्या व्यसनामधून तुम्हाला कोणीही सोडवू शकणार नाही. कारण शनी या कुंभ राशीचा आणि मकर राशीचा जो जातक आहे त्यांचा स्वामी शनी आहे आणि त्यामुळे ह्या जातकांनी जर एखाद्या व्यसनाचा आधार घेतला तर तो व्यसनाधीन होऊन आपल्या आयुष्याची बरबादी करू शकतो. म्हणून सावध भूमिका घ्या, सहन करा आणि लोखंडासारखं नव्हे तर पोलादासारखं मजबूत व्हा, अग्निसंस्कार करून. लक्षात आलं का? त्या घणाचे घाव सोसून तुम्ही एवढं तयार झालेलं असाल, परिपक्व झालेलं असाल, तावून शेकून सुलाखून निघालेलं असणार. त्यामुळे श्रद्धा आणि सबर ठेवा, मनावरती ताबा ठेवा. sanatanivastav हे लक्षात आलं का? हेच ते sanatanivastav. कुंभ राशीचा जातक आणि त्यांची लग्नरास मकर रास, त्यांना हे जे काय त्रास भोगावे लागले ते ह्या कारणामुळे आहेत, लागोपाठ आलेल्या त्या त्यांच्या राशींमुळे. असो, सनातनी रास sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.